श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, पितृपक्ष आपला येणार आहे आणि पितृपक्षांमध्ये भरणी श्राद्ध जे येतं त्याविषयी बऱ्याच लोकांना प्रश्न असतात. तर भरणी श्राद्ध म्हणजे नेमकं काय असतं किंवा भरणी श्राद्धाच्या दिवशी आमच्याकडे तीथ पूजली जाते आणि मग तीथ आम्ही पूजावी का, बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो. जसेच की बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आमच्याकडे जी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे की एका वर्षानंतर म्हणजेच पहिली पुण्यतिथी जी येत असते, एखादी व्यक्ती मृत पावलेला आहे आपल्या नातेवाईकामध्ये, जसे वडील, आई कुणीतरी वारलेलं आहे आणि त्यांची पहिली पुण्यतिथी झालेली नाही तर त्यांचा आपण पितर पूजू शकतो का? तर आमच्याकडे भरणी श्राद्धाच्या दिवशी नाही केलं जात, म्हणून मी त्या व्हिडिओमध्ये नाही सांगितलेलं आहे, आमच्याकडे करत नाही. पण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे आणि बरेच बघा कुल बदलतात तशी प्रथा देखील बदलत असते. सीमा ओलांडल्यानंतर प्रत्येक गावागावांमध्ये, खेड्याखेड्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धती असतात, त्यानुसारच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आमच्याकडे ही पद्धत नाही, पण बघा तुमच्याकडे जर पद्धत असेल तर बऱ्याच लोकांना हा गैरसमज व्हायला नको की ताई आमच्याकडे करतात आणि तुम्ही असं सांगितलं, म्हणून मी हा व्हिडिओ आज स्पेशल भरणी श्राद्ध जे आहे त्याविषयी माहिती घेऊन आलेली आहे आणि नक्कीच व्यवस्थित ऐका आणि ती बघून तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. मी म्हणणार नाही की मी सांगितलेलं ते बरोबरच आहे, कारण बघा आपण गुगलला सर्च करतो, व्हिडिओ बघतो, नंतर आपण युट्यूबला देखील व्हिडिओ बघतो आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळे सांगण्यात येतं. पण सर्वप्रथम तुम्हाला मी सांगेल, जसे मी तुम्हाला सांगत होती की जसं गाव बदलतं तशा बऱ्याच प्रथा ह्या बदलत असतात आणि वेश बदलली की तशाच बऱ्याच पद्धती सुद्धा बदलत असतात आणि त्या पद्धतीनेच मी तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये जी परंपरा चालत आलेली आहे, तुमच्या घरामध्ये जसा कुलाचार होतो जसं त्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये पितरांची जशी पूजा होते ती सुद्धा आपण तीच पद्धत वापरावी. आधी नंतर तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही करू शकतात, कारण बघा कुठलीही आपण गोष्ट केल्यानंतर देवांची जशी आपण देवपूजा करतो त्याच्याने काही कोणाचं वाईट होत नाही, त्या पद्धतीने पितरांची आपण जेव्हा पूजा करत असतो ते सुद्धा आपल्याला कृपा आशीर्वाद देत असतात. म्हणून घाबरू नका की माझ्याकडनं काही चूक होईल का, ठीक आहे. तर भरणी श्राद्ध म्हणजेच काय बघा, भरणी श्राद्ध या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये भरणी श्राद्ध आलेलं आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार आहे गुरुवार, या दिवशी पंचमी श्राद्ध पण त्याच दिवशी येत आहे आणि भरणी श्राद्ध देखील त्याच दिवशी येणार आहे. एखादी व्यक्ती मृत पावलेली आहे या वर्षी, जसे की त्याचं पहिली पुण्यतिथी झालेली नाही, तर त्या दिवशी आपण बघा त्या व्यक्तीचं भरणी श्राद्धच्या दिवशी त्यांना आपण पितर जे असतं ते पूजन पूजन करू शकतो, त्यांचा घास आपण देऊ शकतो, जी काही आपण श्राद्धाची पूजाविधी जी असते ती करू शकतो, ठीक आहे. तर या ही त्या या तिथीला करू शकतात तुम्ही जर तुम्हाला करायचं असेल तर. बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की पहिली पुण्यतिथी झाल्यानंतर जो भ-, पुढच्या वर्षीचा, अ, आपला पितृपक्ष येणार आहे त्यामध्ये भरणी श्राद्ध देखील केलं जातं आणि तिथीनुसार ब्राह्मण असतील, भटजी असतील त्यांना बोलवा, त्यांच्याकडून तुम्ही तीथ काढून घ्या आणि तुमची तिथीला देखील केलं जातं आणि भरणी श्राद्धला देखील केलं जातं. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकतात. भरणी श्राद्धला एवढंच सांगेल तुम्हाला, भरणी श्राद्ध, भरणी नक्षत्र यांचे देवता जे आहेत ते यमदेवता असतात. तर यमाला आद्य पितर असेही म्हटले जाते. त्या दिवशी भरणी श्राद्धच्या दिवशी जर आपण पित्र पूजलं, म्हणजे जे मृत व्यक्ती आहे त्यांचं पितर जर आपण पूजलं, जे कोणी वारलेले आहेत त्यांची पहिली पुण्यतिथी झालेली नाही, झालेली नाही, अशा व्यक्तींचं जर आपण पितर त्या दिवशी पूजलं तर त्या व्यक्तीला च-, पूर्ण तीर्थ केल्याचं फळ मि-, मिळत असतं. तीर्थयात्रा बघा, इच्छा असते एखाद्याची आणि तीर्थयात्रा घडत नाही. आयुष्य हे असं असतं की म-, मनुष्य बिझी असतो आणि जाऊ जाऊ करून जाणं होत नाही. तर बघा, भरणी श्राद्धच्या दिवशी जर आपण त्यांचं पितर पूजलं, त्यांची पूजा विधी श्राद्ध केलं, एखादी व्यक्ती वारलेला आहे तर त्या दिवशी आपण भरणी श्राद्धच्या दिवशी त्यांचं पितर पूजल्याने त्यांना तीर्थयात्रा केल्याचं पुण्यप्राप्तीही त्यांच्या पदरात मिळत असते, त्यांच्या पितरां म्हणजे त्यांच्या आत्म्याला मिळत असते आणि ते सुख शांतीने आपल्या मार्गी लागत असतात. म्हणून भरणी श्राद्धच्या दिवशी आपल्याला त्यांचा श्राद्ध विधी जो असतो तो करावा लागतो. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आमच्याकडे ही पद्धत नाही म्हणून मी व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. माझ्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने मी तो शेअर केलेला आहे. मात्र या व्हिडिओमध्ये एवढंच सांगेल की भरणी श्राद्ध म्हणजे काय. तुमच्याकडे जर करत असतील तर नक्कीच तुम्ही करा, असं नाही की मी नाही सांगितलं म्हणून मी ताई करणार नाही, असं करू नका. तुमच्याकडे तुमच्या भावकीत विचारा, तुमच्या घरात तुमच्या वडिलांकडे जी पद्धत आहे, सासू सासऱ्यांकडे जी पद्धत आहे, जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार तुम्ही भरणी श्राद्धच्या दिवशी त्यांचं पितर जे असतं ते पूजू शकतात. त्यानंतर दर महिन्याची जी श्राद्ध तिथी येत असते त्या तिथीला पूजा आणि त्यानंतर पहिली पुण्यतिथी झाल्यानंतर जो पंधरवाडा पुढच्या वर्षी येणार आहे, पितृपक्ष जो पंधरा दिवसाचा येणार आहे, ती तर आपण ब्राह्मणांकडून काढून घ्यावी आणि मग तिथीनुसार पूजन करू शकतात. किंवा तुमच्याकडे जर तिथीनुसार आणि भरणी श्राद्ध सुद्धा पुढे पहिल्या पुण्यतिथीनंतर करत असणार तर मग पुढच्या वर्षी तुम्ही करावं. ठीक आहे, अशा पद्धतीने तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करावं. मनात कुठलीही शंका घेऊ नका. आणि बघा, आपण केल्याने कधीही चांगलंच होणार आहे. पितरांचं जरी तुमच्याकडून होत असते सेवा तर हे लक्षात ठेवावं, पितर आपल्याला कृपा आशीर्वादच देत असतात आणि ते म्हणूनच आपण करायचं. असं मनात कुठलीही शंका घेऊ नका. नाहीच तुम्हाला शक्य झालं, तुम्हा-, तुम्हाला जर शंका येत असेल तर सर्व pitru amavasya असा तिथी असतो की त्या दिवशी आपण सर्व काही पितृ जे असतात मृत्यू पावलेले आपले, त्यांची पूजा आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करू शकतो. ठीक आहे, तर ही होती छोटीशी अगदी माहिती भरणी श्राद्धाविषयी. ज्या शंका होत्या तुमच्या मनात त्या मला कुठेतरी वाटलं की बऱ्याच लोकांना हा प्रश्न असतो की भरणी श्राद्ध म्हणजे नेमकं काय, किंवा त्या दिवशी आपण कोणतं श्राद्ध करावं, किंवा कोणत्या तारखेला व्यक्ती मृत गेलेले असतात म्हणून आपण हे श्राद्ध करावं, तर याप्रमाणे तुम्ही करू शकता. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी.